उंब्रजच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध, माननीय श्री महेशबाबा जाधव. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ग्रामीण विकास व मजबुतीकरण व लेखा शीर्षकांतर्गत वॉर्ड क्रमांक सहामध्ये मंजूर करण्यात आलेल्या दहा लाख रुपयांच्या उंब्रज ते शिवडे रस्ता सुधारणा करणे या कामाचा शुभारंभ आज भाजप कराड उत्तरचे नेते महेशबाबा जाधव यांच्या हस्ते झाला. उंब्रजच्या विकासासाठी आम्ही कायमच कटिबद्ध राहू, असे उद्गार श्री महेशबाबा यांनी रस्त्याच्या भूमिपूजनावेळी काढले. श्री मनोजदादा आणि श्री रामकृष्ण वेताळ यांच्या प्रयत्नातून मंजूर केलेल्या भूमिपूजनावेळी उपस्थित ग्रामपंचायत सदस्या सौ जयश्री ढवळे, ग्रामपंचायत सदस्य श्री विलास आटोळे, महेंद्रकुमार डुबल, जयवंत जाधव, दिगंबर भिसे, विक्रम विजापुरे, हिंदूराव तटले, अनिकेत जाधव, महेश जाधव, राम ढवळे, अजय मंडले, सोमनाथ पाटोळे, रणजित तटले यांच्यासह कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. आपला सातारासाठी श्रीकांत जाधव सोबत मिलिंदा पवार.
ओ वहिनी, समोर बघा.
हो बाळासाहेब, या तुमच्यासाठी चाललंय या.
ए हिंदू या.
गणपती बाप्पा.
फोडा फोडा.